खतरनाक. आणि तो आपला गाव दिसतोय. शुभ सकाळ मंडळी, आणि तुमच्या सर्वांचा परत एकदा थेट कोकणातून स्वागत. आणि आता सकाळ सकाळ मला वाटतोय 9च वाजलेत, एवढी पण सकाळ नाही आहे, कारण मी सकाळी 7 वाजता उठ्याच्या प्लॅनिंगमध्ये होतो, पण झोपून राहिलो. कारण जो हा सीझन आहे ना, आता पाऊस पण लय पडतो आणि ह्या सीझनमध्ये आलब्या भेटतात. आणि म्हणून आलब्यांच्या मला गेले मागचे 4 दिवस आलब्या शोधतोय, पण काय आलब्या भेटल्या नाहीत. पण फायनली आज आलो इथं आणि बघा इथं आलब्या दिसतात आपल्याला. आणि मला दाखवतात आलब्या. आणि पूर्ण आता रान घेणार आहे आलब्या शोधत शोधत. बघा किती भेटतायत, हे 4-5 भेटले आहेत. आता बघा आलब्यांची व्हिडिओ आपल्या थेट कोकणातून जंगल दर्शन. आलबे आहे बघा निसर्गातून ह्या आणि ह्या सीझन मध्ये जातात ह्या. अजून तिथं आहे. शुभ शुभ तिथं आहे, शुभ तिथं आहे. आणि हे बघ, हे कलव कलव कसं आहे. आणि ह्या लेट आलेले आहेत ना, हे कल आता उगावतो आता असं एकदम. म्हणजे आलबे मला वाटतं इथंच कुठं असणार अजून शोधल्यावर तर. मला वाटतं ह्या दिवसात आपण शोधूया. आणि या आलब्या आहेत ना, हे बघा, ह्या लाल मातीला जास्त असतात, अशा लाल मातीला जास्त दिसतात, कारण आपल्या काळी माती वाढ असते आणि लाल मातीची मोह असते, त्यामुळं त्या जास्त दिसतात. आणि इथून पेड्यावर जायचं ना?
हा, पेड्या जाऊया.
टेकावरनं पेड्यावर जाऊ. आणि आता आम्ही आलो झोलागंडी.
आणि पाऊस भर गच्च पाऊस पडतोय, भर गच्च. तेव्हा रानांना पाणी वगैरे येतोय. आणि आता माझी जमीन आल्या झोलगंडीत. आणि इथं पुढे आपल्याला आलब्या दिसत आहेत कल.
त्याला.
हे बघा, ते कलर आता पायाशी आहे, तुझ्या पायाशी आहे बघ, तर तुडवशील त्याला.
हा बारका.
आज भेंडी आलबीची भाजीच आहे. संध्याकाळी कालवान बऱ्यापैकी भेटलेत. पाऊस काय ऐकही नाही ना, पावसानं सर्व वाटोला लावून ठेवलाय.
बघ कुठं असतील काय.
अजून कुठं भेटतेत काय बघ, तिथं असतील कुठे. तिथं इथं भेटलाय म्हणजे इथं पण कुठं असणार आलब्या. आणि रानाचं पाणी येतोय. हा काय बोलतोयस?
खाली बघायला पाहिजे.
चल बघूया खाली. पण खाली काजूचा पातेर आहे, त्यांना उगवताना मुश्किल आहे.
दिसणार नाही माणसं कुठं असलं तर.
हा काजूचा पाला आहे ना, काय करायचं, खाली जायचं वर जायचा? हा आता पावसाने वाटवर लावून ठेवला आणि बस. तर आज आलब्यात आलब्या एवढ्याशा थांबले आहेत.
पाऊस येतो समजणार नाही आपल्याला पण.
हा तिकडे जायचा, तिकडून गंगूच्या आंब्या खाली जाऊ, असं आडवं आडवं.
हा
गंगूच्या आंब्याकडनं असं आडवं आडवं जाऊ.
आणि ह्या पक्षाला असले असते
मग चढ इथनं चल.
मग तिकडं असं असं येलं पण. आता वाटून नाही जाऊन चालणार.
हा वाटायला नाही भेटणार.
इकडे आलब्या शोधत होता टेपावर आले आणि व्हिडिओ नक्की बघा आजपर्यंत, कारण आज आलब्यांचा कालवान किंवा तवा फ्राय होणारच आहे.
इकडे जा.
आणि आता इकडं आम्ही आलो टेपाकडनं, पुन्हा रान घेताव. एवढ्याशे थोडेसे भेटलेत, अजून बघूया भेटतात काय. भेटला तर नशीबच. आणि आता सोडून पण संध्याकाळी पण भेटणार आपल्याला आलब्या. आणि आलब्या शोधण्याचा जोरात काम चालू आहे. इकडं वर रानात आले डोंगरात, आणि पूर्ण आता रान शोधला होता, एवढ्याशे भेटलेत. अजून अर्धा रान शोधायचं आहे, तर बघूया. आणि आपल्या व्हिडिओमध्ये लास्ट पण राहा, बघत राहा व्हिडिओ. आणि आलब्या कशा शिजवतील तेव्हा बघा तेव्हा शेवटला तवा फ्राय किंवा कालवान तुम्हाला बघायला भेटेल ह्या व्हिडिओमध्येच, तर नक्की बघा.
मी गेलो तो
हे खतरनाक वाट आहे. आणि समोर एक कडा आहे, कडा पार करून पेट्यावर जायला लागणार आहे. हा सर्व कातलाचा भाग आहे. पाऊस काय अंड्याचा काय कमी होत नाही, पाऊस अंड्याचा कमी होत नाही, त्यावर रोग आलाय, फटके आली त्याच्यावरती.
हा
मी जो भिजलो थोडासा. आणि आपल्याला काडा दिसतोय आणि काड्याला जोरात पाणी आलाय. या छत्रीला कशी घेऊन जायची रे ह्यातना? जोरात काड्याला पाणी आहे. हो, कडा पार कसा करायचा?
नाही एसटी बघूया जाऊन जाऊन
कृपालू सजन तुम्ही संत.
वरच्या करा ना,
हा
गेला वरच्या आहे ना, आपल्या डायरेक्ट लागता ना.
हा हो काढा.
बघ आता बंद कर.
चढायला कुठं नाही पण वाट वाट कुठं चढायला आहे?
हा तेव्हा आपण खालनं गेलेला
हा हा ते वाटना वाटना जाऊया.
आलव्या पुन्हा आता कडा चढून आले वर, एकदम अलगद काढायला लागतात कारण तुटल्या नाही पाहिजेत. आणि एक नंबर ह्या बघ कशा फुलल्यात, खतरनाक. ह्या बो ह्या बो ह्या बो ह्या बो ह्या बो ह्या बो. ह्या पावसामुळे मला ते विचारल्या काय तर चांगले आहेत ना?
नाही नाही, चांगले आहेत, चांगले आहेत. उलटी बघ करून, चांगले आहेत.
नाही विचारले, विचारले आहेत.
नाही नाही, चांगली आहे.
पाखरं आहेत त्याच्या, बघ
ते बघ
तू बघ, पाखराने खाल्ले ना त्यांना.
असतात पाखरे, चांगले आहेत ते. हय,
नाही रे, काले पडलेत खालना.
ते काले पडतात काय काय. ते भुंग काढ त्यातलं ते.
घ्यायचं
हा, ते काढ त्यातलं. घरात टाकतील ते नंतर बघतील. ते फुललेस ते पण काढ त्यातलं टाकलेस ते. चांगले आहेत ते आलबे, कुठे वितरले आहेत? वितरले की पाकल्या जातात त्या. भुंग चांगल्या आहेत त्यात पण असतात.
बघा, इथं मस्त भेटलं रे मोठ्या जाणत्या. आणि हे गावताना दिसणार पण नाही.
हे बघ, हे बघ, बघ, हे बघ, हे बघ.
ह्या गावताना काय दिसताय? बघ,
हा, अर्धा अर्धा भेटल्या.
मधीच भेटतायत. दगडी आहे, तिथंच भेटते.
कडा चढून मेहनतीचा फल.
आलवे भेटल्या. काय वाटतं आता खतम.
काचा पाहिजे. बघूया आपण कसं बघतो. काय.
आणि ह्या कोणत्या आलब्या तुम्ही सांगा कमेंट करून, ह्या कोणत्या आलब्या आहेत? <laughs> ह्या विषारी आलब्या असतात ह्या अशा. हे खल्लव किंवा मेलव किंवा हांदाडीवाले. हा सगळा आलब्या काय सोडाय नाही. आणि तो आपला गाव दिसतोय. तो ताऱ्या धावतोय, पाय घासायला लगेच आला कांडा. इथून काही व्हाईट व्हाईट दिसतोय. दगडे पण आहेत व्हाईट, पांढरी फुला पण आहेत. काय समजाय नाही. फुल आहे हा. एकदम नजारा बघा कसला वाटतोय. हा फुल आहे. आणि राज आता गेला शेंगा बघायला. आहेत शेंगा? हे ढोले का काय?
पानं होते ती.
पानं होते ना?
पान होता.
स्वतः. आणि हे बघा, ह्या शितले आलब्या, शितले आलब्या पण आपले दिसले आहेत, पण ह्या सर्व आता ही झाल्या आहेत, वितारल्या आहेत. शितले आलब्या पण आहेत राज. हे बघ इथं आहेत बघ मोठे, हे बघ कसले आहेत बघ, दोन आहेत. आणि हे बघ आलब्या, खतरनाक, नादच खुला. आणि आहेत काय बांधायला? हे इथं आहेत बाई बघ, मोठे आहेत आलबी ही आणि तुटली.
इथंच आहे?
दोन आहेत.
चालू आहे का? कुठे नाही भेटली?
हो, इथे शितले आलबे आहेत. ठीक आहे.
कुठं?
तिथं आहेत.
राहू दे त्या.
ती काढलीस मागची?
नाही.
चल तिकडं.
जा वरनं जा, इथे नाही दिसलं कुठं?
नाही, इथंच मला दिसलं, इथंच आहेत.
हा?
इथं पाय तिकडे बघूया, नंतर इकडे बघूया या साईडला.
हा.
शितले आलबे भरपूर आहेत. हा बघ, बघा हे. का नंतर बघायच्या?
बघूया. ते काय त्याला पानाच घेतली.
हे बघ.
या ना, या पाण्यात निघायला लागतील.
शितली आलब्यात आहेत ना ह्या?
हा.
मॉप आहेत.
इथेच आहेत अजून पुढं पण.
हा.
पुढं पण आहेत ते इथं.
तिथं वर पण आहेत. इथं गच्च्यात हे गवता या पातेल्यामध्ये ही झाले आहेत. ह्या जाऊन घ्यायची काय?
कसं घ्यायची ना?
घेऊया पाण्यात पहिले, ते बघूया तर आलब्या तिकडे तर पाहिजे, बघूया त्या साईडला.
हे नाही, हे उतरणार नाही.
ह्या उतारले मला वाटते.
नाही.
असेच असतात.
हा, पातेल्यात तिथे तिथे असतात. तिथे ना वर एक पण नाही दिसली.
हा.
ते वर एक पण नाही दिसली.
नाही, ह्याच दिसल्या मला बांधाला. बरं, दिसतात काय कुठं? राज, ह्या बघ. हा,
बोललो काय
ह्या बघ राज, ह्या बघ, ह्या बघ कसले आहेत, ह्या बघ, खतरनाक मजबूत रे. हे काम कर. आणि ह्या शितल्या आलब्या पण चांगल्याच आलब्या घेऊन जायचा.
घरात काय ते आम्ही सांगू मग, विषय यातले सांगू मग.
<laughs> विषय नाही, चांगले आहेत. हा कोकणच्या जंगलातल्या आलब्या. आपल्याकडे भाज्यांची कमी नाही आहे. हे बघ इथं, ह्या बघ.
काढाय घे, चल लगेच लगेच चल, पुढे जायचं आपल्याला.
आणि आम्हाला लांबनाचा आलब्या दिसल्या तर राज भेकत गेला धावत, पण त्याला सांगायला की थांब, आपल्याला व्हिडिओ पण करायची आहे, आपल्या गावाला दाखवायचे आलब्या. तर बघ, निघते की नाही?
काय दिसतंय?
आणि ह्या आलब्या जरा टपोऱ्या आलब्या आहेत.
चला.
अगं बाई, ह्या पाऊस काय थांबाय ना रांडाचा, ते यावं मारा आला तो.
त्या मातीमुळे शाप लागले आहेत.
लिहून घे.
एवढी मातीला लागली कशी र?
किती आणले?
म्हटले चार तर काय?
काय आले आलबे मिळल्या?
हा?
आलबे ह्या.
हो.
नाही, आंब.
तर पिटलीत ओतायच्या, पिटलीत ओतायच्या आणि घालायची तिथे पिशवीतनच काय
एवढा टाइम कुणाचा आहे?
कुठे मिळल्या इथे धरणाचं?
शितल्याच्या पानावर ठेव.
हा, असून दे.
वेगळ्याच ठेव त्या.
आम्ही आता आमच्या घरात. ही मोठी आहे.
मातीच चिखलात आणल्याच गडून गडून केलाय.
एवढं चिखल कसं लागला काय माहिती.
अलगत नाही फुटले.
उपटून चिखल कुठून नाही एवढा आला काय माहिती. हे आता आरब्या अशा तोडून तोडायच्या आणि त्यांची भाजी तेवढ्याच ना तोडायच्या अशा.
हम्म.
ते म्हणजे दांडावून तोडू ना.
हम्म. हो.
आणि आता भाकरी ह्याची खाणार आणि परत आरब्या शोधायला परत रानात ना जाणार. पण भेटली इकडे हा पानतवना आणि आरब्यांचा चुरा केलेला, ही कोथिंबीर. आणि आता आरबी आपल्या शेतात एकदम चुलीवर गावठी स्टाईल.
ही कोकणी ही आता बागेवर भेटत नसेल. आणि लसूण पडली. आणि आलब्यात एकदम साध्या पद्धतीने बनवतात या भुकीत.
मस्त कमी तर.
कमीच आहे. हे मांजर इकडे. हा काय? हा.
गरम मसाला.
गरम मसाला.
कधी नाही तर.
नाही. एक नंबर. आता याची भाकरी खायची, <coughs> आलब्यांची भाकरी. आता फक्त शिजायची वाट बघायची बस. आणि आता आलब्यांची भाजी शिजले, आता खायची भाकरी सोबत. आणि हा चण्याच्या पिठाचा पोला टेस्ट करून बघतो आता. एक नंबर.